तर व्हॉट्सअप पब्लिक, तर कशा आहात तुम्ही सगळे? तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Day 6 व्लॉगमध्ये. तर गाईज, आता आजचा आपला Day 6चा व्लॉग चालू झाला आहे. तुम्ही Day 5 जो बघितलाच असेल, होप सो तुम्ही एन्जॉय केला असेल. तर गाईज, आपण आता Day 6च्या व्लॉगला स्टार्ट करूयात. असं थोड्याच वेळात आपल्या सकाळच्या. तर मंडळी, आता चाललो होतो बाहेरून आपल्या बाप्पासाठी हार वगैरे घेऊन, तेवढ्यात जोराचा पाऊस आलेला, हार घ्यायला गेलो होतो, साईडला थांबलेलो. तर आता आलो आहे घरी. तर आता लवकरच आपल्या सकाळच्या आरतीला सुरुवात करूयात. तर बघू शकता, हे आले परत, कशी रिॲक्शन येते बघा तुम्ही. हाय कर मंडळी, मंडळी हाय बोल, मंडळी हाय. काय बोलली नाही वगैरे, चला जाऊ दे आता, काय नाही. तर आता आपण सकाळच्या आरतीला स्टार्ट करूयात. चला बघत राहा शेवटपर्यंत.
आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा सेविती साधू संत मन वेधला माझा, वेधला माझा.
इकडे आता किती शर्टाने मार.
जनकाचे बाळकवी उभ्या गोपिका नारी नारद कुंभर हो सामगायन करी गायन करी.
मार खायचंय का? डीजे पोचते बघ.
प्रकट विश्व ब्रह्माची केले निर्दासा क्लेशापासून सोडोनी तोडी भोगाशा अंबे तुझ वाचून कोण कोण विनाशा गुणगण तल्लीन झाला पदपंकज लेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरी वरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. जोगी 28 विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा. पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आले गा.
वेदनेच्या गावातून आलो तुझिया पायी, तूच माझा बाप आता तूच माझी आई. चिरंजीव झाला माझा जन्म होता मर्त्य, तुझे नाव घेता आला जगण्याला या अर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
सदा सर्वदा विलोक तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ.
तर नमस्कार मंडळी, तर आता आपली सकाळची आरती झालेली. आता खूप छान वाटलं काही आरती करून. आता जातो मामाकडे, निघतोय बाप्पासाठी दर्शन घ्यायला मामाच्या बाप्पाचा. तर चला काहीच भेटूया लवकरच पुढे आणि कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चलो. तर नमस्कार मंडळी, तर आता आलो होतो मामाच्या घरी गणपतीची दर्शन घ्यायला. तर गाईज आता सकाळची आरती आपण थोड्याच वेळात सुरू करूया, मग भेटूया पुढे. मामा आम्ही सोबत एक शॉर्ट क्लिप घेऊया. तर चला बघत राहा शेवटपर्यंत.
चुपके चुपके से महका किया, तोरे आगे मैं सर को झुका दूं, तोरे सपने पलक पे.
ईश्वर वंदे तारक संजीवनी. जय देव जय. भुजंगवंदे प्रसन्न होशी निद्राशा केशापासून थोडी थोडी भोगाशा तुझ वाचून कोण आशा सर्वांनी झाला देव जय देव जय शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ जय देव जय दुर्गे संकटकारी तुझ संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तार जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, लेकरूपणाची झाली बुळवण, ऐका जनार्दनी श्री दत्त गान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. उभी रक्षावीस विठवरी उभा, वामाते रखुमाई विठोबा, गणेशाचे भेटी परब्रह्मालेखा, करणी वाहे भीमा वारी, खंडोबाचा जय देवी जय. शिवचंद्र मोळी फणींद्र माता मुकुटी धरा, कारण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. मोरया मोरया.
तर नमस्कार मंडळी, तर आता आपली सकाळची आरती पण झाली होती. तर आता थोड्याच वेळात आपण मामा मामीसोबत एक छोटीशी क्लिप घेऊयात, बघूया मामा मामी काय बोलतायत. तर चला गाईज भेट. तर नमस्कार मामा, यावर्षी बाप्पाचं थीम कोणतं आहे तुझी आणि सिम्पल केलेस तू?
नमस्कार. यावेळी खूप साधं सिंपल केलंय.
यावेळी दरवर्षी मी एकटाच करत असतो डेकोरेशन, पण यावेळी सिद्धी आणि मयंक यांनी ठरवलं की पप्पा यावेळी आम्ही डेकोरेशन करतो, तुम्ही मला सामान आणून द्यायचे सांगितलं. तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांना सामान आणून दिलं आणि त्यांनी हे साधं सिंपल एकदम सुंदर असं डेकोरेशन बनवलं.
आरती करताना तुला कसा फील येतो?
आरती करताना एकदम असं अंगावरती शहारे येतात. बाप्पाचं नाव जिथे येतं तिथं असं मन एकदम प्रसन्न होऊन जातं.
आता उद्याचा विसर्जनचा काही प्लॅन वगैरे केलायस?
विसर्जनाचा प्लॅन तर काही नाही, आमचा साधा सिंपल आहे. आम्ही आमचं टाळ्या वाजवत गणपती बाप्पाचा जल्लोष करत विसर्जनाला जाऊ.
ओके, ठीक आहे. आता बाप्पा 6 दिवस राहिले आता आपल्याकडे आणि आता उद्या जाणार आहे, तर कसं वाटतंय तुला?
6 दिवस बाप्पाची सेवा केली, 6 दिवसानंतर आता बाप्पा जाणार आहे. बाप्पा जाणार आहे हा विचारच मनात आल्यानंतर असं मनाला असं कुठंतरी असं एकदम शांत बसून असं वाईट वाटत असतं की एवढी सेवा केल्यानंतर आता बाप्पा जाणार आहे, घर एकदम सुनं होईल. बाप्पाची पुन्हा पुढच्या वर्षी येण्याची वाट आतुरतेने पाहत.
ठीक आहे, आता चला गाईज, आता आपण मामीची मुलाखत घेऊया थोडीशी. तर नमस्कार मामी.
नमस्कार.
तर मामी, बाप्पासाठी प्रसाद तयार करताना तुला कसं वाटतं?
मला बाप्पासाठी प्रसाद करताना खूप छान वाटतं. कारण बाप्पासाठी प्रसाद करणं ही पण एक वेगळीच फिलिंग्ज असते.
तुम्हाला बाप्पाची आरतीमध्ये आनंद येतो तर कसं फिलिंग येते?
बाप्पाच्या आरतीमध्ये जो मुलांचा जल्लोष असतो, जो उत्साह असतो, ती प्रसादाची म्हणजे रांग वगैरे त्या सगळ्या गोष्टी एकदम अविस्मरणीय असतात माझ्यासाठी.
यावर्षी उत्सवामधील तुमचा आवडता मुमेंट कोणता होता?
हे
बाप्पाच्या उत्सवामध्ये तर सगळेच आवडते मोमेंट असतात.
सर्वात महत्त्वाचं तर पोरांनी केलेले डेकोरेशन आणि बाप्पाची एक सुंदर अशी मूर्ती.
तर आता उद्या विसर्जनचा काही प्लॅन वगैरे केला आहेस का नाही?
विसर्जनाचा आवाज काढल्यावर पहिली गोष्ट तर अंगावर काटा येतो.
6 दिवस आता बाप्पा आपल्याकडे होते, तर आता तुला कसं वाटते उद्या बाप्पा जातील आपले?
पहिली गोष्ट तर बाप्पा आल्यापासून ते बाप्पा जाईपर्यंत बाप्पाला कितीही बघितलं तरी आपलं मन भरत नाही. त्यामुळे ते सगळं अपूर्ण राहिल्यासारखं वाटतं.
ठीक आहे, तर मामा आम्ही आता तुम्हाला एक मी प्रश्न विचारतोय, त्याचं उत्तर तुम्ही द्या. तर आता गणपतीच्या वेळेस दोघांपैकी कोण घरात जास्त कामं करतं गणपतीचे?
मामीलाच काम लागतं सर्वात जास्त. घरात सगळं करणं, स्वयंपाक, बाप्पासाठी मोदक, नैवेद्य.
आणि तर दरवर्षी येतात आणि बाप्पा आपले येतात आणि जातात, पण तुमच्यासाठी सगळ्यात खास आठवणी कोणत्या आहेत बाप्पाच्या आपल्या?
बाप्पाच्या तर अशा बघायला गेलं तर भरपूर आठवणी आहेत. त्या आठवणी.
बाप्पाच्या येण्यापासून तर बाप्पाचे आगमन घरात झाल्यानंतर बाप्पा जाण्यास तोपर्यंत सर्वच हे एक एक क्षण खूप महत्त्वाचा आणि एकदम आठवणीचा असतो.
ठीक आहे मामा, मी खूप खूप धन्यवाद तुमचे.
तर मंडळी, ही आमची आजी आहे. तर नमस्कार आजी.
नमस्कार.
तर मग आजी, तुला कसं वाटतं एवढ्या वर्षाचा आता गणपती आपल्याकडे बसतोय?
मला गणपती यायच्या आधी खूप उत्सुकता वाटते गणपतीची आणि गणपती आल्यावर असं वाटतं का प्रसादासाठी कसले मोदक करावे, काय काय करावं, अशी खूप इच्छा असते आणि मी ते करते. मला गणपतीसाठी कंठी करायला, हार करायला खूप आवडतात आणि खूप आनंद वाटतो गणपती आल्यावर घरात.
अच्छा, ओके. अजून काही करायला आवडतं का तुला?
भरपूर काही करायला आवडतं, पण आता माझ्या वयमानाने माझ्याने होत नाही.
अच्छा, ठीक आहे. धन्यवाद नानी खूप खूप.
हो हो.
तर गाईज, आता चालू होतो मामाच्या घरून, थोड्याच वेळ झाला आपला 6 वाजलेले. तर गाईज, आता थोडासा आराम वगैरे केला, आता फ्रेश वगैरे झालो. आता आपण संध्याकाळच्या आरतीला सुरुवात करूयात. तर चला गाईज, बघत राहा शेवटपर्यंत.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची,
इकडे गाणं ना.
रत्नभूषित गौरी कुमरा,
आता तू तिकडे जाऊ नको,
लंबोदर पीतांबर
इकडे जायचं नाही हा.
लंबोदर
इकडे बघ माझ्याकडे, खाली घे तर तू घे
आवाज कमी करा.
मग.
लावण्य
Cynthia darling growing heart. Cynthia darling growing heart.
कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती फुलांचा माळा, भुजंगी ते विघ्नाला श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमाची माळा. देवी सागर मंथन ते केले, त्यामागे अच्युत हलाहल उठले. सुप्या सुरपाने प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. जागजागर वैभव सुंदर नगनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, संस्कृती लग्ना मृगाचा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी उतरू संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी देऊ वरदाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, त्यागी शमले परंतु न उरले काही. काही निवार करिता हो श्री पांडुरंगा, रखुमाई
वल्लभराईच्या वल्लभ जय देव जय देव.
ओवाळू आरत्या कुरवंड्या येती, चंद्रभागे माझी सोडून या देती. दिव्य पताका वैष्णव नाचते, पंढरीचा महिमा वर्णावाची ती. जय देव जय देव जय पांडुरंगा, श्री पांडुरंगा, रखुमाई वल्लभराईच्या वल्लभा पावे
वल्लभराईच्या वल्लभ जय देव जय देव.
आषाढी कार्तिकी. ये विठ्ठले माझे माऊली, ये विठ्ठले माझे माऊली. निघळावरी वाटली पाहे, वाटली पाहे. आणि लोक, आणि गेलिया हाती खाणे लोक, पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप. पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला. गरुडावरी बैसोनी, गरुडावरी बैसोनी माझा कैवारी आला, माझ्या
वेदनेच्या गावातून आलो तुझिया पायी, तूच माझा बाप आता तूच माझी आई. चिरंजीव झाला माझा जन्म होता मर्त्य, तुझे नाव घेता आला जगण्याला या अर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता रघुनायका मागणे हेची.
उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ.
तर नमस्कार मंडळी, तर आता आपला Day 6चा ब्लॉग आपला हा इथेच एंड होईल गाईज. तर कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला पुन्हा एकदा भेटूया Day 7च्या ब्लॉगमध्ये. तर गाईज आपला Day 7चा ब्लॉग उद्याचा लास्ट असेल. तर गाईज आता खूप कसं तरी वाटते की उद्या आपला बाप्पा आपले जातील. तर गाईज आता काय करणार शेवटी, आता त्याला तर जावंच लागेल त्याच्या मम्मीकडे, त्यांनी बोलवते त्याच्या मम्मी त्याला. तर गाईज चला पुन्हा एकदा भेटूया उद्या त्याच जोशमध्ये त्याच ह्याच्यामध्ये. तर चला गाईज बाय बाय, गणपती बाप्पा मोरया.
मागणे हे तुला आज गणराया, भाबडा भाव घे मानुनी मोरया. लेकरे ही तुझी वाट पाहे गणा.
गातो गोड तुझी रोज मी प्रार्थना.
देवा श्री गजानना, किती वर्णावे गुणा, हे शिवनंदना नंदना नंदना, बाप्पा मोरया रे बाप्पा.